नाही का? आर्थिकसाठी मग आता आम्ही जवळचे जे उपकेंद्र आहेत त्यांच्या डॉक्टरांना आपण.
सटाण्यातील चौगाव रस्त्यावरील शासनाच्या शहरी आरोग्यवर्धिनी केंद्रांतर्गत आपल्या दवाखान्यात तब्बल 2 महिन्यांपासून वैद्यकीय अधिकारी नसल्यानं आदिवासी रुग्णांचं आरोग्य खुंटीला टांगल्याची स्थिती आहे. या गंभीर बाबीकडे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल महाजन यांना घेराव घालून गांधीगिरी आंदोलन केलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांची नेमणूक न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत राजेंद्र सोनवणे यांनी डॉक्टर महाजन यांना त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल नवीन वर्षाची दिनदर्शिका, इंग्रजी शब्दकोश, डायरी व वेळेचं भान राखण्यासाठी घड्याळ भेट देऊन अनोखी गांधीगिरी केली. शहरी नागरी आरोग्यवर्धिनी केंद्रांतर्गत Bhakshi road, Chaugaon road, Nampur road, Pimpaleshwar परिसरात असलेला आपला दवाखाना आरोग्य केंद्रावर गेल्या 1.5 महिन्यांपासून वैद्यकीय अधिकारी नसल्यानं रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं उघडकीस आलंय. वैद्यकीय अधिकाऱ्यांसोबत इतर कर्मचारी देखील या ठिकाणी उपलब्ध नसून बाह्यरुग्ण विभाग, संगणक तसंच रुग्णाला बसण्यासाठी जागा अत्यंत तोकडी आहे. यासाठी शासनातर्फे प्राप्त होणारा निधी नेमका जातो कुठे असा प्रश्नही सोनवणे यांनी उपस्थित केला.
झाला ऑलरेडी.
बिलकुल चालणार नाही असं तुम्हाला सांगतो. आम्ही तिथे येणार होतो, पण इथली अवस्था आम्हाला बघायची होती. पण इथली अवस्था काय आहे बाकीच्या लोकांची?
म्हणजे
इथून बाहेर पडलं की रस्त्यावर काय येतं?
डंपर बाळूचे ट्रॅक्टर.
वाहनं येतात बुवा, जोरात जाणारे वाहनं असतात, डंपर, ट्रॅक्टर,
बर
अच्छा,
किचड किचड वगैरे.
बरं, मला एक सांगा, आता तुमच्याकडे या केंद्रासाठी किती पैसे आलेले?
त्यांचा निधी त्यांच्या अकाउंटला दिलेला आहे आपण.
किती आहे सांगा.
ते बघावं लागेल एकदा अकाउंट विचारावं लागेल.
ठीक आहे, अंदाजे टेंटेटिव्ह सांगा, ऑथेंटिक नका सांगू.
3-4 लाखपर्यंत असेल काही.
बरं ठीक आहे, त्याच्यामध्ये काय काय सुविधा आहे पुरवायची आहे?
त्याच्यामध्ये त्यांनी मेडिसिन घ्यायचं आहे त्यांच्याकडे.
बरोबर, इथं संगणक नको आहे का?
संगणक वरूनच येतो आपल्याला.
मग ते कधी येणार आहे? किती दिवस झाले?
साहेब, कसं आहे विषय त्याच्यात काय आहे?
अहो साहेब, इथं ना तुमचं वायफाय आहे. आत्ताची दुनिया कशावर चालते?
बसता का इकडे?
तुम्हाला कम्युनिकेशन तर किमान पाहिजे ना लोकांना, का नको आहे?
बरोबर आहे ना.
तुमचं कम्युनिकेशन कसं होईल? समजा तुम्हाला एखादी गोष्ट व्हॉट्सअपच्या रूपाने इथल्या वैद्यकीय अधिकाऱ्याला द्यायची आहे, तर तुम्हाला इथं काय करावं लागेल?
तिकडे पाठवायचे, मेल पाठवायचे.
त्याच्याकडचं नेट पॅक नसेल तर तुम्ही असं सोडून द्याल.
आंदोलनात किसान सेल प्रदेश उपाध्यक्ष खेमराज कौर, जिल्हा उपाध्यक्ष जल पाटील, बागलाण तालुका राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष तुषार वाघ, जिल्हा सरचिटणीस नितीन भामरे, सटाणा शहर प्रभारी शहराध्यक्ष संदीप बाबा भामरे, शिक्षक संघटना तालुकाध्यक्ष अशोक भामरे, ज्येष्ठ नेते दिलीप बाबा खैरनार, देवेंद्र पवार, राजेंद्र दोधा देवरे, छगन पवार, तालुका सरचिटणीस रणधीर मोरे, पंकज कापडणीस, विद्यार्थी शहराध्यक्ष हर्षद मगर, तालुका सरचिटणीस सयाजी मांडवडे, तुषार वाघ आदी उपस्थित होते. News bureau, KASMADE update, Satana.
ते मेन दिवस असतात ना, त्या दिवशी बाजारात.